Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण एक नवीन थिंकर, एक नवीन आयडियोलॉजी, एक नवीन कॉन्सेप्ट घेऊन आलेलो असणार आहे, ज्यांचं नाव आहे स्पेनोझा. ओके, म्हणजे स्पेनोझा कोण असणार आहे? बुद्धिवादी दार्शनिक आहे. डेकार्ट नंतर जे आहे, रेने डेकार्ट नंतर स्पेनोझा आलेले आहे. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? आणि त्यांना बुद्धिवादी दार्शनिक असून ते एकतत्ववादी कसे काय असणार आहे, एकतत्वाचा त्यांनी कसा काय इथे आपल्याला विचार केलेला आहे, कसे त्यांचे विचार आहे आणि त्यांनी कसं काय आपल्या आयडिओलॉजीमध्ये किंवा आपण म्हणून की सिद्धांतामध्ये, थेरीमध्ये त्यांनी आपलं एक तत्व कसं मान्य केलेलं आहे, या पूर्ण स्पेनोझाच्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, जास्त वेळ न घालविता आज आपण आपल्या स्पेनोझा या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चल बघा, हे असणार आहे आपले स्पेनोझा. आता तुम्ही यांची जेव्हा आयडिओलॉजी बघता, थेरी बघता, सिद्धांत बघता, तर त्यांची इमेजही तुमच्या डोळ्यासमोर असली पाहिजे. पहिले सांगितलं होतं आणि मी जेवढेही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवलेले असणार आहे त्या त्या थिंकरचे तुमच्यासमोर मी इथे इमेज पण घेऊन आलेली असणार आहे. ठीक आहे, ही त्यांचे फोटो असणार आहे, असे दिसायचे स्पेनोझा. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? चला आता बघा, स्पेनोझा हे जे आहे त्यांची जेव्हा प्रस्तावना आपण बघायचं असते तेव्हा बेनेडिक्ट स्पेनोझा यांचा जन्म 24 नोव्हेंबर 1632मध्ये हॉलंड इथे झालेला आहे आणि त्यामधील अमस्टरडेम या शहरात झालेला होता. आता बघा, जेव्हा तुम्ही एखाद्या थिंकरचा जेव्हा जन्म बघता तर त्यांचं जे आहे कुठल्या याच्यामध्ये झालेलं आहे, शहरामध्ये झालेलं आहे हे तुम्हाला कळते आणि तुम्हाला मॅपिंग न करता तुम्हाला त्या देशाचं किंवा जे बाहेरचेच आहे सगळेजणं, तर त्याच्यानुसार त्यांचं शहरही तुम्हाला कळत असते आणि या शहरात झालेलं आहे. आणि त्यांचे वडील यहुदी होते, व्यापारी होते, त्यामुळे सुरुवातीपासूनच स्पेनोझा यहुदी धर्माची शिक्षा होती त्यांच्यामध्ये, त्यांचे ग्रंथ, त्यांचा अभ्यासही त्यांनी केला होता. तर साहजिकच आहे, बाबा ज्या धर्माचे असेल, ज्यांचा व्यवसाय तो असेल त्याचेच अनुकरण मुलं करत असते. मग यहुदी धर्माचे असल्याकारणाने त्यांची शिक्षा त्याच्यातूनच झालेली असणार आहे. मग ग्रंथ संप्रदाय जे आहे त्याच्यातूनच त्यांची निर्मिती झालेली आहे, अभ्यासही त्यांनी त्याच्यातूनच केलेला असणार आहे. आणि लहानपणापासूनच ते प्रतिभासंपन्न होते, बियॉन्ड डाऊट आहे. तेव्हाच आपण त्यांची फिलॉसॉफी शिकत आहोत, फिलॉसॉफर आहे म्हणून त्यांची आयडिओलॉजी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. आता फार थोड्या काळातच त्यांनी यहुदी धर्म ग्रंथाचा चांगलाच इथे सखोल अभ्यास केलेला आहे. लहानपणापासूनच त्यांचे विचार क्रांतिकारी स्वरूपाचे होते आणि त्या काळातील धार्मिक शिक्षा अंधविश्वास आणि रूढी परंपरा यांना अनुकूल होती. त्यामुळे अशा शिक्षणाविषयी स्पेनोझाच्या मनात असंतोष निर्माण झालेला असणार आहे. आता बघा, तेव्हाही रूढी परंपरा होतीच. आता यहुदी जेव्हा म्हटलं, हे जे आपलं रिलिजन आहे त्यांच्यामध्ये पण काही ना काही गोष्टी असल्याच पाहिजे. ज्या प्रकारे आपल्या हिंदू धर्मामध्ये पण आहे त्याचप्रकारे त्यांच्याच्यातही असल्या पाहिजे. पण ते म्हणतात की जे अनुकूल होतं तर त्याच्यामधूनही शिक्षाविषयक स्पेनोजानी जो मनात त्यांचा असंतोष निर्माण होता, तर काही काळानंतर तो काय झाला, असंतोष विद्रोहाचं रूप त्यांचं धारण केलेलं होतं. आता बघा, मनामध्ये काही ना काही आपले विचार आपल्याला पटत नाही, काही लोकांचे विचार खरंच नाही पटत, काही लोकांचे विचार पटते, मग आपल्याला पण त्याच्यामधून काही ना काही मार्ग काय म्हणते काढावाच लागतो. कितीपर्यंत आपण चुपचाप बसणार आहोत. त्याचप्रकारे स्पेनोझा पण होते. ते म्हणतात की काही ना काही जे रूढी परंपरा आहे त्याला तर बाजूला सारायचं असेल तर काही ना काही विद्रोह केला पाहिजे, तेव्हा जे असंतोष होता त्यांचा ते बाहेर पडलेलं असणार आहे आणि त्यांनी विद्रोहाचं रूप इथे धारण केलेलं असणार आहे. स्पेनोझा धार्मिक शिक्षणापासून परावृत्त झाले आणि पुढे ते गणित, तत्त्वज्ञान आणि इथे आपल्याला सायन्स या सगळ्या गोष्टीचा त्यांनी काय केलेला आहे, सखोल अभ्यास केलेला असणार आहे. आणि स्पेनोझाचा जो अभ्यास आहे तसा सर्वकष होता, म्हणजे सगळ्या दृष्टीने त्यांनी अभ्यास केला होता. आता गणितही होते, तत्त्वज्ञानी पण होते, सायन्स पण त्यांचा चांगलंच होतं. त्यामुळे Germany, Latin, Greek, Dutch, Spanish आणि फ्रेंच आणि काय तर पोर्तुगीज आणि इटालियन आदी भाषांचं त्यांचं काय तर चांगलंच इथे प्रभुत्व होतं, त्यांना चांगलंच अवगत होत्या. बघा, विचार करा, एवढ्या साऱ्या भाषा Germany, Latin, Greek, Dutch, Spanish, French आणि इटालियन आणि पोर्तुगीज या सगळ्या भाषा त्यांना लँग्वेज येत होती. म्हणजे किती तत्त्वज्ञानी होते ते. आणि म्हणूनच जेही लोक आपल्याला दिसत आहे एवढ्या मोठ्या पदावर जाताना त्यांना सगळ्यांना आपण तत्त्वज्ञानी म्हणूनच इथे आपण संबोधत असतो. आणि तेही काय आहे, बुद्धिवादी दार्शनिक असून सुद्धा रेने डेकार्ट नंतर स्पेनोझाचा यांचा सेकंड नंबर लागत आहे. आणि त्यांनीही आपल्या मर्मदृष्टीने किंवा आपण म्हणून त्यांच्या आपण म्हणू की विचाराच्या दृष्टिकोनातून त्यांचा हा जो आहे सिद्धांत सगळ्यात महत्त्वाचा ठरणार आहे. आता एवढ्या साऱ्या भाषा जेव्हा त्यांना अवगत होते, धर्मग्रंथाच्या अध्ययनाने त्यांच्या ठिकाणी नवी एकदम धार्मिक विचारांचा जन्म झाला. आता बघा, तुम्ही एखादी चांगली पुस्तक वाचत असाल आणि सगळ्यात महत्त्वाचा मित्र आपला कोण असते बरं, ते आपले असते पुस्तक. ठीक आहे, पुस्तक सगळ्यात महत्त्वाचा मित्र आहे, तो कधी पण आपल्या चुकीचं इथे मार्गदर्शन देणार नाही. तुम्ही चांगली पुस्तक वाचा तर तुम्हाला बरोबर तुमचं अनुकरण तुम्ही बरोबर करता, तुम्हाला चांगल्या मार्गावर दाखवण्याचा हाच आपला एक मित्र असते. ठीक आहे, म्हणून ते म्हणतात की जेव्हा मी धर्मग्रंथाच्या एवढ्या सारा अभ्यास केलेला आहे, एवढ्या साऱ्या वेगवेगळ्या लँग्वेजची जेव्हा मी अभ्यास केलेला आहे, तर साहजिकच आहे की माझा जो एक एकदम मग आपण म्हणू का एकदम विचार जे आहे आपल्या विचारानुसार आपला जन्म होत असतो आणि त्याच्यामध्ये धार्मिक विचारांना इथे आपल्याला काय झालेलं आहे, स्पेनोझाचा जन्म झालेला आहे. आणि त्यांनी ईश्वर आणि धर्मासंबंधीच्या अनेक धोरणामध्ये आमूलाग्र परिवर्तन घडवून आणलेलं असणार आहे. स्पेनोझाचे हे जे विचार आहे, यहुदी आणि ख्रिस्ती या दोन्हीही धर्माच्या त्यांनी विरोधी इथे त्यांचं मार्गदर्शन असणार आहे. म्हणजे त्यांनी डायरेक्ट इथे अपोजिशन केलेलं आहे की यहुदी धर्म आणि ख्रिश्चन धर्म या दोघांच्या विरुद्ध इथे त्यांनी काय केलं आहे, बंड पुकारलेला आहे. जे असंतोषाची जे भावना होती त्यांची एकदम उफाळून आलेली असणार आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की जसा जसा मी माझ्या अभ्यास करत गेलो, धार्मिक पुस्तक वाचत गेलेलो आहो, तर तसा तसा माझा पण इथे विचार बदललेला असणार आहे.
तर यांचा परिणाम असा झाला की दोन्ही संप्रदाय त्यांचे विरोधक बनले, साहजिकच आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोक स्पेनोझाच्या प्रगतिशील विचारांचा विरोध करू लागले. स्पेनोझावर खटलाही इथे भरलेला आहे. सन 1656मध्ये त्यांना देशाबाहेरही सोडावे लागले. त्यांची शिक्षाही तिथे त्यांना ठोकावी लागली, त्यांना करावी लागली आणि त्यांना धर्माचा विरोधकही म्हणून त्यांना इथे ठरवण्यात आलेलं होतं. देशातील कोणत्याही व्यक्तीची स्पेनोझांना बोलायचे नाही, कारण भेटण्याचे नाही, तसेच त्यांना कोणीही मदत करणार नाही. एवढेच नाही तर स्पेनोझाला जातीविरोधी जगात वेगळे जाऊ लागले आणि काहींना त्यांची हत्या करण्याचाही प्रयत्न केला. त्यामुळे लोकांच्या त्रासाला कंटाळून त्यांना वेळोवेळी आपले वास्तव्य बदलावे लागले, असे कोण म्हणतात? स्पेनोझा म्हणतात. म्हणजे बघा, जेव्हा आपण धर्माच्या विरोधात जातो तर तेव्हा स्पेनोझा म्हणतात की मला एवढ्या साऱ्या गोष्टींना इथे काय करावं लागलं, मुकावं लागलं. एक तर मला सगळ्या जातीच्या बाहेर काढून टाकलं, कोणी मला मदत नव्हतं करत, कोणासोबत बोलणं नव्हतं. आता बघा, एकटं एकलटुरेपणा राहूनही आपण किती दिवस जगणार आहोत? नाही ना. तुम्ही एखाद्या बंद खोलीमध्ये किती दिवस जगणार आहात? कुठे ना कुठे बाहेर जावं लागतं, कोणाच्याकडे आपण बोलावं लागतं, आपले मत मांडावं लागते, त्यांचे मत विचारावं लागते. म्हणजे ज्याप्रमाणे आपण सोशल ॲनिमल म्हणून किंवा सोशल प्राणी म्हणून आपण ज्या संसारात जगत असतो, त्याप्रमाणे स्पेनोझाचं असं काहीच नाही. ते म्हणतात की मला कोणाशी बोलू देत नव्हतं, मला भेटायचीही कोणी कोणी येत नव्हतं, महत्त्वाची मग त्यांना कुठली मदतही नव्हती आणि स्पेनोझाचा पूर्ण का म्हणतात जातीच्या बाहेरच काढून ठेवलेलं होतं. आणि या सगळ्या कधी काही वेळ त्यांना त्यांचा हत्या म्हणजे त्यांना खूनही करण्याचा इथे प्रसंग त्यांना आलेला होता त्यांचा स्पेनोझाचा, म्हणजे काहींनी त्यांचा हत्याही करण्याचा इथे त्यांनी प्रयत्न केलेला आहे असे स्पेनोझा म्हणतात. म्हणजे लोकांच्या एवढ्या त्रासाला कंटाळून त्या वेळोवेळी त्यांनी काय केलेलं आहे, आपले स्थान बदलले, आपले प्लेस बदलले, असं कोण म्हणतात आपल्याला? स्पेनोझा म्हणतात. बघा किती म्हणजे आपण त्यांच्या आयडिओलॉजी बघत आहोत, त्यांची थिअरी बघत आहोत, तेव्हा त्यांचे जेव्हा आपण प्रस्तावना बघतो तर आपल्याला असं वाटत नाही की आपण हे आपल्याला हे लिहायचं नाही नसते पेपरमध्ये, कारण काय, पण हे आपल्याला जर ऐकलं, आपण जर त्यांचं अनुकरण केलं तर आपल्याला किती चांगलं आपलं जीवन जगता येते. अरे तेव्हाचे हे त्यांचे जे विचार आहे, तेव्हा त्यांनी किती संघर्ष केला असेल आणि आज आपण त्यांची थेअरी आपण आपल्या अभ्यासामध्ये बघत आहोत, त्यांची आयडिओलॉजी बघत आहोत, म्हणजे आपण किती भाग्यवान आहे या स्वतःला इथे समजलं पाहिजे आणि एवढं तुम्हाला कळलं पाहिजे. आणि तुम्ही फिलॉसॉफीचे जेव्हा तत्त्वज्ञान जेव्हा तुम्ही सब्जेक्ट शिकत आहात तर तुम्हाला हे सगळ्या गोष्टी आलं पाहिजे. ठीक आहे. मग प्रगतिशील जेव्हा विचारामुळे त्यांना जीवन जगणे कठीण होऊ लागलेले आहे, कारण आता एवढ्या साऱ्या त्यांच्यामध्ये मुसीबत आलेली असणार आहे तर जीवन जगणं तर खरंच कठीण असणार आहे. आणि 1673मध्ये त्या ठिकाणी एका विद्यापीठात प्रोफेसरची त्यांना नोकरी मिळाली. चला, चांगले दिवस आले त्यांच्यामध्ये, परंतु स्पेनोझांनी तिचाही स्वीकार केलेला नाही.
आता स्पेनोझाला त्यांच्या अशा क्रांतिकारी विचारामुळे अनेक सामनेही करावे लागले. त्यांचे जीवन अगदी साधे होते. ते आपले उपनिर्वाह जेव्हा करायचे तेव्हा चष्म्याची काचे तयार करून चालवीत असत आणि ते जीवनभर अविवाहित व सांसारिक जीवनापासून विरक्त राहिलेले आहे. आणि वयाच्या 45व्या वर्षी म्हणजे 1677मध्ये त्यांचा काय झालेला आहे? मृत्यू झालेला आहे. म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये स्पेनोझाचा मृत्यू झालेला असणार आहे. बघा, तुम्ही त्यांची आयडिओलॉजी बघत आहात, म्हणजे त्यांचे विचार, त्यांची जे आपण म्हणू की परिस्थिती किती वेगळी होती. एवढं सारं शिक्षण घेऊनसुद्धा त्यांना एका चष्म्याच्या चष्म्याचे काचे तयार करायसाठी त्यांचं ते काम इथे ते करत होते. आणि त्यांचं आज आपण अनुकरण म्हणजे आपण जेव्हा त्यांची आयडिओलॉजी बघत आहोत, त्यांचे सिद्धांत बघत आहोत, तर आपण किती भाग्यवान असलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जेवढं सारं संघर्ष करूनसुद्धा वयाच्या 45व्या वर्षात त्यांचा मृत्यू झालेला असणार आहे. आता इथिका हा त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा ग्रंथ होता, इथिका नावाचा, आणि तो त्यांच्या मृत्यूनंतर प्रसिद्ध झालेला आहे. त्यांचे एकूण 5च भाग इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिल्या भागात अस्तित्वाच्या एकत्वाचा विचार केलेला असून त्यांच्या मते अंतिम जे अस्तित्व आहे ते कशाचं असणार आहे? द्रव्य, सबस्टन्स आणि ईश्वरचं असणार आहे, गॉडचं असणार आहे. कारण काय तर ते त्यांनी तेवढे धार्मिक पुस्तकही वाचलेले होते. आज आपल्याला एक जर पुस्तक वाच म्हटलं तर आपल्याला काय ते कंटाळा येते. आज एक 2 तासाचा जर व्हिडिओ मी पूर्ण बनवला आहे तर काही लोक काय करतात, स्किप करून चालले जाईल. पण बघा, एवढे सारे लँग्वेज येत असूनसुद्धा, एवढं सारं शिक्षण घेऊनसुद्धा लायब्निट्सच्या हातात काय आलं, पदरात काय आलं? ठीक आहे, आलं लक्षामध्ये. म्हणून ते म्हणतात की माझ्या जे तत्वाचे जे अंतिम अस्तित्व होतं ते असणार आहे सबस्टन्स म्हणजे द्रव्य आणि ईश्वर म्हणजे गॉड. ओके, म्हणून ईश्वराचे कारण तत्व त्यांच्या अनंत गुणापैकी म्हणजे ॲट्रिब्यूट्स जे विचार आहे आणि विस्तार आहे, म्हणजे माइंड आणि बॉडी हे जे दिसत आहे विचार आणि विस्तार, त्यालाच त्यांनी माइंड अँड बॉडी म्हटलेलं आहे. या दोन गुणामार्फत व्यक्त होत असते आणि या जगातील सर्व गोष्टी अथवा वस्तू या दोन गुणांचे स्वीकार आहे. आणि हे जे गुण आहे हे स्वीकाराचे काय असणार आहे? कारण असणार आहे. दोन गुण सांगितलेले आहे त्यांनी, कोणते आहे? माइंड अँड बॉडी, त्याला त्यांनी विचार आणि विस्तार म्हटलेलं असणार आहे. ठीक आहे, आलं लक्षामध्ये. तर चला, इथे हा व्हिडिओ इथे पूर्ण झालेला असणार आहे. तर हा जो होता फर्स्ट व्हिडिओ होता स्पेनोझाचा. यानंतर सेकंड व्हिडिओ लवकरात लवकर मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे नाही हे मला तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा. ओके, चला बाय बाय.